श्री विष्णू सहस्रनामामधला श्लोक 100, श्लोक 100 हा भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध गुणवैशिष्ट्यांचं वर्णन करणारा अत्यंत महत्त्वाचा श्लोक आहे. एखादं सभोवती पसरलेलं प्रचंड वाळवंट जिथे दूरदूरपर्यंत दुसरं काहीही दिसत नाही, फक्त वाळू दिसते, किंवा एखादा प्रचंड असा समुद्र जिथे सभोवती पाहावं तिथं पाणीच पाणी दिसतं, तिथे मनुष्य मात्राला कोणत्या दिशेने जावं हे उमगत नाही. एखादा वाटसरू जेव्हा वाळवंटामध्ये मार्गक्रमण करत असतो तेव्हा त्याला सूर्याद्वारे, वाहणाऱ्या वाऱ्याद्वारे आणि आकाशामध्ये उडणाऱ्या ससाण्याच्या किंवा घारीच्या योगाने दिशेचं आकलन होत असतं. भगवान श्रीहरी विष्णू हे लक्ष्मी मातेचे पती आहेत, त्यामुळे त्यांच्याकडे या विश्वामधलं सर्व ऐश्वर विद्यमान आहे. धनाचा भांडारी असलेला कुबेर देखील भगवान श्रीहरी विष्णूंच्या आज्ञेच्या अधीन आहे. आपल्या भक्तांच्या मनामधील भीती या भावनेचा, भय या भावनेचा विनाश करणारे, त्यांना मानसिक आणि शारीरिक सामर्थ्य प्रदान करणारे इंद्र इत्यादी देव ज्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या आज्ञेचं पालन करतात. भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला आणि त्याच्या माध्यमातून संपूर्ण मनुष्य जातीला जी श्रीमद भगवद्गीता सांगितली आहे, ती भगवद्गीता हा मनुष्य जातीला दिलेला कालातीत असा दिशानिर्देश आहे. युगानुयुगे मनुष्य मात्राला योग्य जीवनाची दिशा भगवद्गीता कायमच दाखवत राहणार आहे. नमस्कार मित्रांनो, गेल्या काही व्हिडिओंच्या मालिकेमधून आपण श्री विष्णू सहस्रनामामधल्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध नामांच्या अर्थांचा थोडक्यात अभ्यास करत आहोत आणि ह्या आपल्या मालिकेमधला आजचा आपला श्लोक 100 आहे. आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्व व्ह्युअर्सना माझे मनापासून धन्यवाद. केवळ तुमच्याच प्रतिसादामुळे, तुमच्या प्रोत्साहनामुळे आणि तुमच्या आशीर्वादामुळे आज आपण श्री विष्णू सहस्रनामाच्या आपल्या अभ्यासाच्या मालिकेच्या 100व्या व्हिडिओपर्यंत पोहोचलेले आहोत. आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्व व्ह्युअर्सना माझी नम्र विनंती आहे की जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, हाईप करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सबस्क्रिप्शनचं बटन प्रेस केल्यानंतर त्यापुढचं बेल आयकॉनचं बटन देखील आठवणीनं प्रेस करा, जेणेकरून माझ्या पुढे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वांना वेळेवरती मिळू शकतील. आणि या व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून नामांचे सर्व महत्त्वाचे अर्थ तुमच्या व्यवस्थित लक्षात राहतील. आतापर्यंत आपणापैकी ज्या ज्या व्ह्युअर्सनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून मला प्रोत्साहन दिलेलं आहे त्या सर्वांना माझे मनापासून धन्यवाद. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. श्री विष्णू सहस्रनामामधला श्लोक 100, श्लोक 100 हा भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध गुणवैशिष्ट्यांचं वर्णन करणारा अत्यंत महत्त्वाचा श्लोक आहे आणि हा श्लोक याप्रमाणे आहे.
अनंतरूपोऽनंतश्रीर जितमन्युर्भयापहः चतुरस्रो गभीरात्मा विदिशो व्यादिशो दिशः. ह्या श्लोकामधलं भगवान श्रीहरी विष्णूंचं आजचं आपलं पहिलं नाम आहे अनंतरूपः. श्रीमद भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला असं सांगितलेलं आहे, नास्त्यंतो विस्तरस्य मे, माझ्या विभूतींच्या विस्ताराचा अंतच नाही. या संपूर्ण ब्रह्मांडामध्ये जे काही ग्रह, तारे, नक्षत्र आहेत ती सर्व भगवान श्रीहरी विष्णूंचंच स्वरूप आहे. या पृथ्वीतलावरती जे सजीव आहेत, निर्जीव आहेत, ती सर्व भगवान श्रीहरी विष्णूंची स्वरूप आहे. अशा पद्धतीने ज्या परमात्मा स्वरूप विश्वाचे पालन करता भगवान श्रीहरी विष्णूंची रूप म्हणजे स्वरूप ही अगणित आहेत, अनंत आहेत, त्या स्वरूपांच्या विस्ताराला कुठलाही शेवट नाही. त्या भगवान श्रीहरी विष्णूंना इथं अनंत रूपः या नामाने संबोधित केलेलं आहे. यापुढचं भगवान श्रीहरी विष्णूंचं नाम आहे अनंत श्रीही. श्रीही म्हणजे संपत्ती आणि शक्ती. भगवान श्रीहरी विष्णू हे लक्ष्मी मातेचे पती आहेत, त्यामुळे त्यांच्याकडे या विश्वामधलं सर्व ऐश्वर विद्यमान आहे. धनाचा भांडारी असलेला कुबेर देखील भगवान श्रीहरी विष्णूंच्या आज्ञेच्या अधीन आहे. भगवान श्रीहरी विष्णूंकडे जी संपत्ती आहे आणि जी शक्ती आहे त्या दोन्हींना कुठलाही अंत नाही. अशा अर्थाच्या अनुषंगानं त्यांना इथं अनंत श्रीही या नामाने संबोधित केलेलं आहे. यापुढचं नाम आहे जितमन्युः. जर तुम्हाला आठवत असेल तर आपण ह्या पूर्वीच्या एका श्लोकामध्ये क्रोध म्हणजे काय ते समजून घेतलेलं होतं आणि त्या अनुषंगाने आपण मन्यू या संकल्पनेचा देखील विचार केलेला होता. मन्यू म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर मानसिक आणि शारीरिक आवेश. भगवान श्रीहरी विष्णू आणि त्यांचे विविध अवतार त्यांनी या आवेशावरती विजय प्राप्त केलेला असतो, त्यामुळे त्यांना इथं जित मन्युः म्हणजे मन्यूला जिंकणारे अशा नामाने संबोधित केलेलं आहे. यापुढचं नाम आहे भयापहा, म्हणजे आपल्या भक्तांच्या मनामधील भीती या भावनेचा, भय या भावनेचा विनाश करणारे, त्यांना मानसिक आणि शारीरिक सामर्थ्य प्रदान करणारे जे भगवान श्रीहरी विष्णू आहेत आणि त्यांचे विविध अवतार आहेत, त्यांना इथं भयाचं निवारण करणारे, भयाचा विनाश करणारे म्हणजे भयापहा या नामाने संबोधित केलेलं आहे. यापुढचं नाम आहे चतुरस्रहा. या नामाचा पहिला अर्थ आहे आपल्या भक्तांना धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे चारही पुरुषार्थ साध्य करण्यासाठी आशीर्वाद देणारे आणि आपल्या विविध मनुष्य अवतारांच्या जीवनलीलांच्या उदाहरणामधून धर्म, अर्थ, काम, मोक्ष या चारही पुरुषार्थांची यशस्वीरित्या पूर्ती केल्याचं उदाहरण मनुष्य मात्रांसमोर प्रस्तुत करणारे जे भगवान श्रीहरी विष्णू आहे त्यांना म्हटलेलं आहे चतुरस्रहा.
चतुरस्रः या नामाचा दुसरा अर्थ आहे जे भगवान श्रीहरी विष्णू हे सकल विद्या, सकल शास्त्र संपन्न असल्यामुळे, यांमध्ये कुशल असल्यामुळे त्यांना म्हटलेलं आहे चतुरस्रः. चतुरस्रः हे भगवान श्रीहरी विष्णू आणि त्यांच्या विविध अवतारांच्या अलौकिक बुद्धिमत्तेला सूचित करणारं असं नाम आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक जीवाला त्याच्या चांगल्या आणि वाईट कर्मांनुसार फळ प्रदान करणारे न्यायबुद्धी असलेले जे विश्वाचे पालन करता भगवान श्रीहरी विष्णू आहे त्यांना देखील म्हटलं जातं चतुरस्रः. या पुढचं नाम आहे गभीरात्मा. आत्मा या शब्दाचा अर्थ इथे मन आणि बुद्धी असा आहे. गभीर म्हणजे खोल. ज्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या आणि त्यांच्या विविध मनुष्य अवतारांच्या मनाचा कधीही थांग सहजासहजी लागत नाही, त्यांच्या मनामध्ये काय चाललेलं आहे ते बाजूच्यांना सहजासहजी समजत नाही आणि ज्यांची बुद्धी अत्यंत खोल आहे, ज्यांचं ज्ञान अत्यंत प्रचंड आणि खोल आहे, गहन आहे, त्यांना इथं गभीर आत्मा, गभीर आत्मा या नामाने संबोधित केलेलं आहे. यापुढे भगवान श्रीहरी विष्णूंची तीन नामं या श्लोकाच्या शेवटी एका क्रमाने आलेली आपल्याला दिसतात. ही नामं आहेत विदिशः, व्यादिशः आणि दिशः. या नामांचा जो पहिला अर्थ आहे तो कर्मफल प्रदाता भगवान श्रीहरी विष्णू या अर्थाच्या अनुषंगानं आहे. या विश्वामध्ये अधिकाराच्या पदावरती जे जे मनुष्य विद्यमान असतात आणि ज्या ज्या देवता विद्यमान असतात त्यांना त्यांच्या चांगल्या आणि वाईट कर्मांची फळ देणारे जे भगवान श्रीहरी विष्णू आहे त्यांना म्हटलं जातं विदिशः. इंद्र इत्यादी देव ज्या भगवान श्रीहरी विष्णूंच्या आज्ञेचं पालन करतात त्यांना देवतांकडून आज्ञेचं पालन केलं जाणारे असे, अशा अर्थाच्या अनुषंगाने भगवान श्रीहरी विष्णूंचं पुढचं नाम आलेलं आहे व्यादिशः. आणि प्रत्येक मनुष्य मात्राला त्याच्या चांगल्या आणि वाईट कर्मांची फळं ही वेदातील वचनानुसार, सिद्धांतानुसार, नियमांनुसार प्रदान करणारे जे भगवान श्रीहरी विष्णू आहे त्यांना म्हटलं जातं दिशः. या तीनही नामांचा पुढचा जो अर्थ आहे, दुसरा जो अर्थ आहे तो दिशादर्शक भगवान श्रीहरी विष्णू या अर्थाच्या अनुषंगानं आहे. एखादं सभोवती पसरलेलं प्रचंड वाळवंट जिथे दूर दूरपर्यंत दुसरं काहीही दिसत नाही, फक्त वाळू दिसते, किंवा एखादा प्रचंड असा समुद्र जिथे सभोवती पाहावं तिथं पाणीच पाणी दिसतं, तिथे मनुष्य मात्राला कोणत्या दिशेने जावं हे उमगत नाही. असं मानलं जातं की अशा वाट हरवलेल्या, संकटात सापडलेल्या मनुष्याला विश्वाचे पालन करता भगवान श्रीहरी विष्णू हे सृष्टीमधील विविध घटकांच्या योगाने किंवा ग्रह ताऱ्यांच्या योगाने दिशा दर्शवत असतात.
उदाहरणार्थ, एखादा वाटसरू जेव्हा वाळवंटामध्ये मार्गक्रमण करत असतो तेव्हा त्याला सूर्याद्वारे, वाहणाऱ्या वाऱ्याद्वारे आणि आकाशामध्ये उडणाऱ्या ससाण्याच्या किंवा घारीच्या योगाने दिशेचं आकलन होत असतं. एकूण 10 दिशा आपल्या सनातन धर्मशास्त्रामध्ये मानल्या गेल्या आहेत. या मुख्य दिशा आहेत पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, ऊर्ध्व आणि अध म्हणजे खाली, अशा एकूण 6 मुख्य दिशा आहेत. आणि उपदिशा आहेत त्या 4 आहेत, आग्नेय, नैऋत्य, वायव्य आणि ईशान्य. या आकृतीमध्ये तुम्ही 4 प्रमुख दिशा म्हणजे पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण आणि 4 उपदिशा म्हणजे आग्नेय, नैऋत्य, वायव्य आणि ईशान्य या दिशा म्हणजे एकूण 8 दिशा पाहत आहात. या सर्व दिशांचा एकत्र मिळणारा जो केंद्रस्थानी असलेला बिंदू आहे, संपात बिंदू आहे, त्याला म्हटलं जातं विदिशः. हा जो संपात बिंदू आहे ते भगवान श्री हरी विष्णूंचं स्वरूप आहे असं इथं अभिप्रेत आहे. यापैकी ज्या मुख्य दिशा आहेत पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण या चारही दिशांचं आकलन हरवलेल्या मनुष्य मात्राला करून देणारे जे भगवान श्री हरी विष्णू आहेत त्यांना म्हटलं जातं दिशा. आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य या उपदिशांचं आकलन मनुष्य मात्राला करून देणारे जे भगवान श्री हरी विष्णू आहेत त्यांना म्हटलं जातं विदिशः. आणि या पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य अधिक ऊर्ध्व आणि अध अशा दशदिशांचं आकलन मनुष्य मात्राला करून देणारे दयाळू भगवान श्री हरी विष्णू म्हणजे व्यादिशः. अशा पद्धतीने आलेली ही 3 नामं आहेत, विदिशः, व्यादिशः आणि दिशः. या व्यतिरिक्त आणखी एक महत्त्वाचा अर्थ आहे तो भगवान श्रीकृष्णांच्या अनुषंगाने विशेषत्वाने आहे. भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला आणि त्याच्या माध्यमातून संपूर्ण मनुष्य जातीला जी श्रीमद भगवद्गीता सांगितली आहे ती भगवद्गीता हा मनुष्य जातीला दिलेला कालातीत असा दिशानिर्देश आहे. युगानुयुगे मनुष्य मात्राला योग्य जीवनाची दिशा भगवद्गीता कायमच दाखवत राहणार आहे. त्यामुळे श्रीमद भगवद्गीता जी भगवान श्रीकृष्णांचं मूर्तिमंत स्वरूप आहे ती आहे विदिशः, व्यादिशः आणि दिशः. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, हाईप करा, अधिकाधिक शेअर करा आणि माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रोत्साहनाची मला नितांत आवश्यकता आहे. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमधल्या पुढील श्लोकामधल्या भगवान श्री हरी विष्णूंच्या विविध नामांच्या अनेकविध अर्थांसह. तोपर्यंत आपली काळजी घ्या. जय श्रीराम.